समर्थ. दुःख आणि त्रास संपतच नसेल तर सुरू करा हे सात उपाय. एक, कापूर जाळायला सुरुवात करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये तिन्ही सांजेला देवाची आरती करताना कापूर जरूर जाळला पाहिजे आणि घरातल्या सगळ्यांनी ती आरती घेतली पाहिजे आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जरूर जाळावा. यामुळे दुःख आणि त्रासातून सुटका होते. दोन, हनुमान चालीसा वाचायला सुरुवात करा. रोज तिन्ही सांजेला देवाची आरती करून झाल्यावर अगरबत्ती लावल्यावर मनापासून आणि शांतीपूर्वक हनुमान चालीसा वाचा. यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा कायम राहील व आपल्या आयुष्यातील सर्व बाधा दूर होतील. तीन, नारळ उतरवून टाकणे. घरातल्या एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून अकरा वेळा उतरवून घ्या आणि एखाद्या देवस्थानच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नीत तो नारळ जाळून टाका. हा उपाय पाच शनिवारी करायचा. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट दूर होईल. चार, गाय, कुत्रा, मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला. झाडे, गाय, कुत्रा, पक्षी, उपाशी गरजू व्यक्ती यांना अन्न आणि पाणी दिले तर त्यांच्या तृप्त झालेल्या मनाचा आपल्याला चांगला आशीर्वाद मिळतो. या अन्नदानाला वेदांच्या पंचयज्ञातील एक वैश्यदेव यज्ञकर्म असे म्हटले जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते व ते केल्यामुळे दुःख व त्रासापासून मुक्ती मिळते. पाच, कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला मानसिक त्रास, ताण, तणाव किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून जाणते अजाणतेपणे झालेल्या सर्व पापांची क्षमा मागा. पाच शुक्रवारी हा उपाय केल्यास सर्व संकटे दूर होतील. सहा, जल अर्पण करा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यामध्ये लाल चंदन मिसळा. हे तांब्याचे भांडे रात्रभर आपल्या उशाला डोक्याजवळ ठेवून झोपा. सकाळी उठून सगळ्यात आधी ते पाणी तुळशी मातेला अर्पण करा. सव्वा महिना हे कार्य केल्यास तुमचे संकट दूर होईल. सात, सावली दान करा. शनिवारी एका कास्याच्या वाटीत मोहरीचे तेल टाकून त्यात एक रुपयाचा सिक्का टाका व त्या वाटीत आपले प्रतिबिंब बघा व तेल मागणाऱ्या व्यक्तीला ते तेल दान करा किंवा एखाद्या शनी मंदिरात वाटीसहित ते तेल ठेवून या. असे केल्याने काही दिवसातच तुमचे संकट दूर होईल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.